ग्राहकांनी जागरूक राहून वस्तू आणि सेवा विकत घ्यावी. शिल्पा डोलारकर, Shalivahan Bhumi News सेवा. ग्राहकांनी जागरूक राहून वस्तूंची खरेदी अथवा सेवा विकत घेऊन ग्राहक अधिकार व हक्काचा वापर करावा असे प्रतिपादन जिल्हा ग्राहक संरक्षण आयोगाच्या अध्यक्ष शिल्पा डोलारकर यांनी केले.
पण आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आहे, तुम्ही कुठेही गेले तरी तुमच्या काय तक्रारी आहेत किंवा तुम्ही आता वारंवार म्हणता की आम्ही अप्रोच झालो किंवा तर तुम्ही तिथं प्रत्येक गोष्ट जी आहे ती लेखी स्वरूपात करायला हवी. तुम्ही लेखी अर्ज करा. तुम्ही ज्यांना भेटला आहात, बिल्डरला भेटला आहात, कुणाला, समजा तुमची तुम्ही म्हणता की आम्ही सेवा दिली घेतली ती निकृष्ट दर्जाची होती, आम्ही तिथे जाऊन वारंवार त्यांना म्हणलं की तुमची निकृष्ट दर्जाची सेवा आहे, आम्हाला पैसे वापस करा, पण ते देत नाही. हे तुम्ही तोंडी करता आणि मग आमच्याकडे तक्रार दाखल करता. असं न करता तुम्ही प्रत्येक गोष्ट ही पेपरवर घ्या, ऑन पेपर घ्या आणि मग प्रत्येक गोष्टीसाठी तुम्ही अर्ज करा, त्याचं रिसिव्ड घ्या आणि मग जर तुमच्याकडे आले, तुम्ही आमच्याकडे.
मंगळवारी छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहामध्ये राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी पुरवठा उपायुक्त डॉक्टर अनंत गव्हाणे यांनी ग्राहक कायदा व ग्राहक न्यायालय अस्तित्वात आणण्यासाठी संपूर्ण जीवन वाहून घेणारे बिंदुमाधव जोशी यांच्या सोबतच्या आठवणी सांगितल्या. तसेच ग्राहक हक्क पुस्तिका जिल्ह्यातील प्रत्येक गावात वितरित करण्याचे आवाहन जिल्हा पुरवठा विभागाला केले. यावेळी अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे कार्य आजही निस्वार्थपणे कार्यरत ठेवणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचे अभिनंदन केले. तर अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे यांनी ग्राहक शिक्षणासाठी लोकाभिमुख उपक्रम घेण्याचे मत व्यक्त केले. यावेळी ग्राहक संरक्षण परिषद सदस्यांच्या वतीने नानक वेदी, धनंजय मुळे यांनी अधिकारी व ग्राहक सदस्य यांनी समन्वयाने काम करणे गरजेचे असल्याचे सांगितले तर अमोल चतुर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास ग्राहक संरक्षण सदस्य राजेश मेहता, संगीता धारुळकर, रावसाहेब नाडे, अनवर अली, ॲडव्होकेट सिद्दीकी, शेख अनवर, प्रांत सदस्य रवींद्र पिंगळीकर, धन्यकुमार मंडलेचा, कुणाल पिंपळे, मंगला मोरे, गौरव गंगावणे सह शासकीय विभागाचे अधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन तथा प्रास्ताविक जिल्हा पुरवठा अधिकारी प्रवीण फुलारी यांनी तर आभार सहाय्यक पुरवठा अधिकारी संदीप शिंदे यांनी मानले. महाराष्ट्रातील सर्वात विश्वासार्ह बातम्यांसाठी शालिवाहन भूमी न्यूज यूट्यूब चॅनलला आजच लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडींची माहिती तत्काळ मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.